आपण पाहत आहोत नागपंचमीच्या फेराचे गीत बारवचं पाणी. कालच्या भागात आपण पाहिलं की साईत्राला तिच्या सासऱ्यांनी माहेरी जायला सांगितलं, कारण तिच्या आईची तब्येत बरी नाही असा निरोप त्यांना मिळाला. परंतु साईत्राला असं वाटलं की सासऱ्यांच्या मनात आपल्याला वेगळं काढण्याचा विचार आला आहे की काय, या विचारातच ती रस्त्याने चालत चालत माहेरी पोचली. पाहूया पुढे काय होते ते. साईत्रा माहेरी पोचली, माहेरी पोचली, बापायानं देखियली, बापायानं देखियली, आव्हाळ सवाळ गंगाली, आव्हाळ सवाळ गंगाली. काय सांगू माझ्या बापा, काय सांगू माझ्या बापा, मामूजी येगळ काढिती, मामूजी येगळ काढिती. करीन तसं करूय दे, करीन तसं करूय दे, पाच बैल देईन, पाच बैल देईन, तुझं चालून घेईन, तुझं चालून घेईन. तिथून मोर निघाली, तिथून मोर निघाली, तिथं आईनी देखिली, तिथं आईनी देखिली. आव्हाळ सवाळ गंगाली, आव्हाळ सवाळ गंगाली. काय सांगू माझे माई, काय सांगू माझे माई, मामूजी येगळ काढिती, मामूजी येगळ काढिती. करीन तसं करूय दे, करीन तसं करूय दे, पाच म्हशी देईन, पाच म्हशी देईन, तुझं चालूनी घेईन, तुझं चालूनी घेईन. मोरजी निघाली, तिथून मोरजी निघाली, भावजईने देखियली, भावजईने देखियली. आव्हाळ सवाळ गंगाली, आव्हाळ सवाळ गंगाली. मामूजी येगळ काढिती, मामूजी येगळ काढिती. करीन तसं करूय दे, करीन तसं करूय दे, हंडा घंगाळ देईन, हंडा घंगाळ देईन, तुमचं चालून घेईन, तुमचं चालून घेईन. तिथून गेली वाड्याला, तिथून गेली वाड्याला, पाणी न्हायाला ठेविलं, पाणी न्हायाला ठेविलं. साईत्रा न्हायाला बसली, साईत्रा न्हायाला बसली.
कुकू लावाया बसली, कुकू लावाया बसली, केली तेल फणी, केली तेल फणी. साईत्रा जेवाया बसली, साईत्रा जेवाया बसली. साईत्रा जेवून उठली, साईत्रा जेवून उठली. माय बापा जाते आता, माय बापा जाते आता. साईत्रा गेली वाड्या बाहेरी, साईत्रा गेली वाड्या बाहेरी. गेली येशीच्या बाहेरी, गेली येशीच्या बाहेरी. वाट मार्गी लागली, वाट मार्गी लागली. सासऱ्याच्या मनातील कारस्थान न कळलेली साईत्रा माहेरी आली, सगळ्या गणगोताला भेटली आणि संभ्रमित झालेल्या मनाने पुन्हा सासरी निघाली. पाहूया आता उद्याच्या भागात काय होते ते.